नमस्कार मंडळी, गोकुळ अष्टमी आणि गोपाळकाला दहीहंडीच्या सर्वांना शुभेच्छा. आपण म्हणजे आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या पूर्वजांनी कृषी आधारित सणांची निर्मिती केली आहे. त्या सणांमागे वैज्ञानिक भूमिका आहे. पण आपण आता औद्योगिकरणामुळे पाश्चात्य जीवनशैली स्वीकारली आणि ही पाश्चात्य जीवनशैली स्वीकारताना आपण त्याही जीवनशैलीचा आणि आपल्या जीवनशैलीचा परिपूर्ण अभ्यास केला नाही. त्यामुळे त्याचं जे एक एकत्रीकरण व्हायला पाहिजे किंवा त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी आणि आपल्यातल्या मूळ, आपलं मूळ ह्यांना आणखी समृद्ध करण्यासाठी त्याचा वापर होणं गरजेचं होतं, पण ते आपण केलेलं नाही. त्यामुळे आपल्या सणांमुळे होणारं प्रदूषण आणि त्या प्रदूषणामुळे आपल्याच देशातील नैसर्गिक स्रोत हा खराब होत आहे. तर आपल्याला आता आपलं मूळ काय आहे, आपण हे सण का साजरे करतो याविषयी अभ्यास चिंतन करणं गरजेचं आहे. आम्ही शेती आधारित जीवनशैली जगण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याचबरोबर ह्या वेगवेगळे जे त्याच्याशी निगडीत विषय आहेत, म्हणजे जीवनशैली म्हटल्यानंतर जे काही भारतीय परंपरा आहे, त्यातले सण आहेत, ते का आहेत, ते फक्त ती करमणूक आहे का, तर नाही, ते ज्ञानाची आदानप्रदान करण्यासाठी निर्माण केलेली एक व्यवस्था आहे. ती व्यवस्था आम्ही अभ्यास करतोय, आपणही अभ्यास करा आणि आपल्याला काही नवीन ज्ञान त्यातनं सापडलं तर आम्हाला सांगा. आपण सर्वांनी त्याचा अभ्यास करून त्याची आजच्या जीवनशैलीत कसं आपल्याला त्याचा अंतर्भाव करता येईल, काही गोष्टी कशा टाळता येतील याविषयी आपण प्रयत्नपूर्वक कृती करूया. आता हा जो दहीहंडी आहे, त्या दहीहंडीकडे तुम्ही बघा, हा एक पिरॅमिड आहे. हा श्रीकृष्णाचा पिरॅमिड आहे. हा पिरॅमिड काय दर्शवतो? श्रीकृष्णाला हा कृषी वैज्ञानिक आणि व्यवस्थापक म्हटलं जातं. शेण, गाईचं शेण आणि हे सर्व शेतीमध्ये वापरण्याची जी सुरुवात आहे ती श्रीकृष्णापासून झालेली आहे. आणि श्रीकृष्णाने पशुधन कसं समृद्ध होईल आणि त्यासाठी लागणारा चारा वगैरे कसा समृद्ध होईल, त्याच्यासाठी जलव्यवस्थापन वगैरे कसं असावं, हां, त्याच्यासाठी द्वारका नगरी जी श्रीकृष्णांनी वसवली त्याचं जर नियोजन तुम्ही बघितलात तर ते किती सुंदर होतं. म्हणजे आज जे आपण पाश्चात्यांचं अनुकरण करण्याच्या पाठी लागलो आहोत, तर द्वारका नगरीचा जर आपण अभ्यास केला तर ती शेती आधारित कसं एक चांगलं शहर निर्माण करता येतं त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. तर त्या गोष्टीचा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. तर आता हा जो पिरॅमिड आहे, ह्या पिरॅमिडमध्ये शेती करणारा वर्ग हा बहुसंख्य आहे आणि त्या शेती करणाऱ्या वर्गाला आधुनिक तंत्रज्ञानाचा किंवा आधुनिक ज्ञानाचा वापर करून तिथे त्यांना सहकार्य करणारे, म्हणजे त्यांच्या नोंदी ठेवणे, त्यांना कार्बन फुटप्रिंट, त्यांचं पाण्याचं फुटप्रिंट, त्यांची जैवविविधता यांची मोजणी करून त्यांना काही बेनिफिट देता येईल का, त्यांना काही सरकारच्या तो एक स्तर येईल अशा, आणि पूर्ण गावाने मिळून जर अशी एक पिरॅमिड आपल्या गावाचा निर्माण केला आणि त्यातलं जे काही वेगवेगळा स्तर आहे त्या स्तरातलं मनुष्यबळ ज्ञानी निर्माण केलं आणि एका गावात एक गाव एक FPC निर्माण जर केला तर आपल्याला आपल्या जी काही आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेली शेती आधारित जीवनशैली समृद्ध करून आपल्याला जगाला पण अन्न पुरवता येऊ शकेल. आता श्रीकृष्णाचं तत्वज्ञान काय होतं? हे दहीहंडी कशाचं प्रतीक आहे? हे पोषण आहाराचं प्रतीक आहे. ज्या वेळेला गोकुळातनं बायका दही तूप लोणी विकण्यासाठी बाजारात जात होते तेव्हा श्रीकृष्ण त्याला अडवत होते. याच्या मागची भूमिका काय आहे? आपण फक्त त्याच्यातला क्रीडा घेऊन चालणार नाही, तर त्यातली भूमिका अशी होती श्रीकृष्णाची की तू आपल्या गावातल्या मुलांपासून वृद्धांपर्यंत पोषण व्यवस्थित होणं गरजेचं आहे. चांगलं पोषण अन्न जर आपण बाहेर विकलं आणि अर्थार्जन केलं तर पोषण व्यवस्थित होणार नाही, पुढची पिढी सक्षम होणार नाही आणि ती व्यवस्था सांभाळू शकणार नाही. मग पहिलं आपलं पोषण होणं आणि अतिरिक्त जे असेल ते विक्री करणं, आणि हीच भारतीय अर्थव्यवस्था होती जी आता आपण बदलली. आपण पैशासाठी चांगलं चांगलं बाजारात पाठवतो आणि जे निकृष्ट असतं ते शेतकरी वर्ग आज ग्रहण करतो. त्यामुळे शेतकऱ्या वर्गाची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. तर आज आपण जी काही गोकुळाष्टमी असू दे किंवा दहीकाला असू दे, त्यावेळेला आपण हे जाणून घेतलं पाहिजे. आणि हे कशाचं आहे? हे व्यवस्थापन शास्त्र आहेच, त्याचबरोबर ह्या दहीहंडीच्या माध्यमातून आपण एकत्र येतो. आता ही दहीहंडी आज जी साजरी केली जाते शहरात, ती मुलं क्रीडा म्हणून साजरी करतात, पण त्या क्रीडेमध्ये पण ते साहस आहे, निर्णय प्रक्रिया आहे, जबाबदाऱ्या आहेत. त्या जबाबदाऱ्या प्रत्येकजण वाटून घेऊन ती इतकी उंच दहीहंडी फोडतात.
हे फोडण्यासाठी आता दृष्टिकोन पैसे कमवणे आहे, पण त्या पैशासाठी जे त्यांच्याकडे गुण पाहिजे ते त्यांनी मिळवले. पण त्या गुणाचा उपयोग फक्त एका दिवसापुरताच आहे का? हा इथे आता आपण ह्या श्रीकृष्णाची जे काही तत्वज्ञान आहे, त्यांनी जे आम्हाला शिकवण दिलेली आहे ते एका दिवसापुरतीच आहे का? का पूर्ण जीवनात ते मुरलं पाहिजे, त्याच्यासाठी ते निर्माण केलेलं आहे? मग हे जर पूर्ण आपल्या जीवनात मुरणं आवश्यक आहे तर आपल्या गावात जे आज मतभेद आहेत ते मिटायला नको, त्यासाठी ही दहीहंडी बनवलेली आहे. मग या दहीहंडीच्या माध्यमातनं आपल्या गावाच्या विकासासाठी, आपल्या सर्वांगीण विकासासाठी जे मतभेद असतील त्यांना कसं दूर लोटता येईल, त्या मतभेदातनं आपण बाहेर कसे पडू आणि एकत्र येऊन आपल्या देवतेने जे काही एक सण निर्माण केलेला आहे त्या सणामागची त्याची भूमिका काय आहे आणि आपलं स्वतःचं संरक्षण, संवर्धन आणि समृद्धी गाठण्यासाठी आपणच प्रयत्न केला पाहिजे, ह्याची शिकवण पण श्रीकृष्णाने दिली. ज्या वेळेला इंद्रदेवताची पूजा नाकारली आणि गोवर्धनाची पूजा श्रीकृष्णाने सांगून सगळ्या गावकऱ्यांना एकत्र करून तो पर्वत उचलला, अशी जी आपण कथा ऐकतो, म्हणजे गावचे प्रश्न गावातल्या लोकांनी एकत्र येऊन सोडवणं हा त्याच्या मागचा संदेश नाहीये का? मग आपण सण नुसते साजरे करतो, त्या मागची तत्वज्ञान, त्या मागचे विचार आपल्याला काय देवतेने काय दिले आहेत ते मात्र विसरून जातो. आज शहरात जे काही सण साजरे केले जातात त्याची गरज आहे का? त्याऐवजी जर शहरात सण साजरे केले नाही तर केवढं प्रदूषण वाचेल. हे प्रदूषण आपण आपल्याच नैसर्गिक स्रोताचं करतोय. तेच सण आपण गावी ज्या आपल्या पूर्वजांनी सणामागची वैज्ञानिक भूमिका ठेवून निर्माण केलेले आहेत ते करण्याचा प्रयत्न केला तर, आणि ह्या पिरॅमिडमध्ये किंवा ह्या दहीहंडीमध्ये तुम्ही शहरात राहून सुद्धा हा पिरॅमिड मजबूत करू शकता का? हा जो शेती व्यवसाय आहे हा व्यवसाय समृद्ध करण्यासाठी त्या शेतकऱ्यांना जे काही विक्री व्यवस्थापन असेल, सरकारच्या योजना असेल, ह्यात तुम्ही तुमचं कुटुंबातल्या जबाबदाऱ्या, शहरातल्या नोकऱ्या सांभाळून ह्याच्यात सहभागी होऊ शकता का? ह्याचा विचार करा आणि तशी कृती करा, जेणेकरून आपली जी शेती आधारित जीवनशैली आहे त्यावेळेला सोन्याचा धूर निघत होता, म्हणजे आपण जगात समृद्ध होतो. आज आपण पाश्चात्य जीवनशैली स्वीकारून फक्त पैशाच्या मागे धावतो आहोत आणि आपली जी समृद्धी आहे, निसर्ग संपदा आहे, तिचा विनाश होतोय. शहरीकरण वाढल्यामुळे जंगलतोड होते. तेच त्याऐवजी आणि गाव ओसाड पडतायत, शेती करायला माणसं नाही, शेती करण्यासाठी जे ज्ञान पाहिजे ते नाही. मग आज आपण आपल्या पूर्वजांनी जी शेती, नैसर्गिक शेती विकसित केलेली आहे आणि श्रीकृष्णांनी जे गीतेमध्ये भूमी, जल, अन्न यांचे महत्त्व सांगितलेलं आहे, कृषी परिसंस्थेतील परस्पर अवलंबित्वाचं तत्वज्ञान सांगितलेलं आहे, कृषी अर्थशास्त्र, अन्न, जल, पशुधन, व्यवसाय आणि व्यवस्थापन ह्याविषयी माहिती दिलेली आहे. हा, तर ह्या सगळ्याचा सखोल अभ्यास करून आपण आपलं जे दैवत आहे, नैतिकता, निसर्ग व ज्ञान यांचं ते प्रतीक आहे, सुंदर प्रतीक आहे, ते प्रतीक आपल्यात सामावून घेण्याचा आपण प्रयत्न करू का? ती नैतिकता, ते त्या निसर्गाला आणि ते निसर्गातलं ज्ञान आपण आपल्यात सामावून घेण्यासाठी प्रयत्न करू का? ते करणं गरजेचं आहे. कारण गीतेत हे पण म्हटलंय की शेतकरी आपल्या कामात निष्ठा ठेवून कर्मयोगी असावा, हे श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटलेलं आहे. तर ह्याचा आपण अभ्यास करून आपल्या देव जे श्रीकृष्ण दैवत कर्मयोगी, कर्म आधारित सेवा करावी असं ज्याचं मत आहे, त्याची इच्छा काय आहे? शेतकऱ्यांनी आपल्या कामात निष्ठा ठेवून कर्मयोगी असावं. मग आता कर्मयोगी होण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करावा आणि शेती ज्यांची मूळ होती आणि ते शहरात इतर गोष्ट आपल्या उदरनिर्वाहासाठी गेलेले आहेत, त्यांनी मूळ विसरू नये. त्या मुळातला भक्कम करण्यासाठी, त्या मुळाला समृद्ध करण्यासाठी आपण शेतकऱ्यांना काय मदत करू शकतो, निस्वार्थ भावनेने काय मदत करू शकतो प्रथम, नंतर त्याच्या समृद्धीत आपण सहभागी होऊन त्याची आणि आपली समृद्धी कशी गाठू शकतो, हा पिरॅमिड कसा मजबूत करू शकतो, हे व्यवस्थापन शास्त्र कसं विकसित करू शकतो, याविषयी आपण अभ्यास केला पाहिजे. आणि पोषण, परंपरा आणि व्यवस्थापन शास्त्र यांची सुंदर सांगड घालून ही जी काही दहीहंडी आहे त्याचं प्रतीक हे आपल्या संपूर्ण जीवनात कसं दिसेल, ते एका दिवसाचं नाही. एक दिवस आपण साजरा करतो ती आठवण म्हणून. आता आपण फक्त साजरा करतो, आपण तसं जगत नाही. ते दररोज प्रत्येक क्षणाला हा पिरॅमिड, व्यवस्थापनाचा पिरॅमिड जगणं आवश्यक आहे. ह्या पिरॅमिडमध्ये, ह्या तत्वज्ञानामध्ये, ह्या विचारधारेमध्ये आपले अहंकारापोटी किंवा षड्रिपूमुळे, राग, लोभ, मत्सरामुळे जर काही विचार ह्याच्यावर अधीन होत असतील तर ते आपण झटकून टाकले पाहिजे. आणि हे जे व्यवस्थापन शास्त्र आहे त्या शास्त्रानुसार सगळ्यांनी एकत्र येऊन हा पिरॅमिड जेवढा मजबूत करता येईल तेवढा मजबूत करून आपल्या गावाची समृद्धी करण्यासाठी प्रत्येक गावातील आणि त्या गावातील शहरातील लोकांनी एकत्र येऊन परत ह्या भारत सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे. त्यासाठी हे दहीहंडीचं प्रयोजन आहे आणि असं केलं तरच श्रीकृष्णाला आपण नमन करू किंवा त्याची सेवा केली असं आपल्याला म्हणता येईल. आता जे आपण करतो आहे ते फक्त आपण प्रदर्शन मांडलंय, आपल्या सणांचं प्रदर्शन मांडलंय आणि त्या प्रदर्शनात परदेशीय देश, परदेश देश आणि ते लोक वेगवेगळ्या वस्तू आपल्याला विकून पैसा कमवत आहेत आणि प्रदूषण आपल्या भागाचं होतंय. ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार कराल आणि आपल्याला आणि आपल्या सणांमागे काही असं वैचारिक व तत्वज्ञान किंवा शाश्वततेकडे नेणारे विचार असतील तर आमच्याशी शेअर करा. आपण सगळ्यांनी मिळून भारतीय जीवनशैली जी निसर्ग आधारित होती, आपला जे देश जो कृषीप्रधान होता तो परत सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करूया.